हॅलो गाईज, कसे आहात? तर आज आपण dalcha बनवणार आहोत. तर बनवायला घेऊयात आपण dalcha. तर सगळे साहित्य घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर सगळं आणि हे सगळं आता मी कुकरला लावणार आहे, बघू शकता. तर कुकरमध्ये आपण पहिलं तर आपण हरभऱ्याची डाळ टाकू, मग मुगाची आणि मग तुरीची डाळ टाकू. अशा तीन डाळी टाकून घ्यायच्यात. आणि मग डाळी टाकून झाल्या की मग आपण थोडासा कांदा टाकणार आहोत, जो मगाशी चिरून ठेवला होता, तुम्ही बघितलं, मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर सगळ्या डाळी टाकून झाल्या की मग आपण थोडासा कांदा, थोडासा टमाटा हे सगळं आपण कुकरमध्येच टाकणार आहोत, बघू शकता अशा पद्धतीने. थोडीशी कसुरी मेथी, आणि कसुरी मेथी ऑप्शनल आहे, जर नाही टाकली तरी चालेल, पण इथे टाकली आहे मी. तर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल टा असेल तर नाही टाकले तरी चालेल. तर कसुरी मेथी टाकून झालेली आहे. तर थोडंसं मीठ चवीनुसार टाकूयात आपण आणि मग पाणी टाकून घेऊयात. आणि पाणी पण अंदाजाप्रमाणे टाकायचं आहे. आणि पाणी टाकून झालं की मग कुकर लावून एक तीन चार शिट्ट्या होऊन द्यायच्यात. झालं की मग आपण डाळ काढणार आहोत. मग पुढे बघूयात आपण कसं dalcha बनवायचा आहे. आणि तुम्हाला माझे video आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला कशी झाली ही recipe. तर आपण बनवायला घेऊयात आता. झालं आपलं डाळ वगैरे शिजून, तीन चार शिट्ट्या झाल्या होत्या. इथे मी थोडंसं तूप, थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडेसे जिरे टाकलेत आणि कांदा, थोडासा सगळे खडे मसाले टाकले, जसं की बघू शकता तुम्ही बेडगी मिरची, इलायची, तेजपत्ता हे सगळं आपण टाकलं आहे, लवंग हे सगळं आपण टाकून घेतलेलं आहे. आणि मग आता हे सगळं टाकून झालं की एक पाच ते दहा मिनटं चांगलं परतून घेऊयात, बघू शकता अशा पद्धतीने. आणि मग परतून झालं की मग ह्याच्यामध्ये आपण सगळे मसाले टाकणार आहोत. आणि मसाले म्हणजे की आपण dalchaचा मसाला बघू शकता तुम्ही, dalcha सगळे मसाले टाकून झाले. dalcha मसाला टाकला मी, गरम मसाला टाकला, मिरची पावडर टाकली आणि घरातला थोडा मसाला टाकलेला आहे. तर मसाले टाकून झाले, टाकून झालेले आहेत, त्याला एकजीव पण केलेले आहे आपण, बघू शकता तुम्ही. तर आता चिरलेला आपण टाकून घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने. आणि जितका भोपळा टाकन त्याला टेस्ट येते. भोपळा टाकून झाला की आपण एकजीव करून घेणार आहोत सगळं. आणि एकजीव करून झालं की जी कुकरला लावलेली डाळ होती, तुम्ही मगाशी बघितल्याप्रमाणे, ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने सगळी डाळ टाकून घेऊयात. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण ॲड करायचं.
थोडंसं पाणी ॲड केलं की मग थोडंसं चिंचेचं पाणी टाकणार आहोत. कोथिंबीर, पुदिना हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि थोड्याशा दोन हिरव्या मिरच्या मी टाकल्या होत्या, कारण त्याने पण चव छान येते. आणि एक पंधरा ते वीस मिनटं भोपळा शिजस्तवर आणि त्याला छान उकळी असतावरती आपण असंच त्याला शिजवून देणार आहोत. आणि खूप सुंदर होते, खूप सुंदर होता हा dalcha. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, माझा तर खूप आवडता आहे. आणि तुम्हीसुद्धा नक्की सांगा कशी झाली recipe. आणि आवडला असेल तर चॅनलला like करायला, subscribe करायला विसरू नका. आणि thank you माझे video बघितल्याबद्दल. तर रेडी आहे आपला dalcha.